दुकानांची शटर बंद झाली, काही ठिकाणी टायर जाळण्यात आले, लोक जमली, आंदोलनं झाली, ठिय्या मांडला, बसेसची तोडफोड झाली. हा तणाव इतका वाढला की बसेस बंद करण्यात आल्या, पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. हे सगळं घडलं कुठं तर परळीमध्ये. आणि हे सगळं घडलं का तर वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आल्यामुळे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयानं वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यास मंजुरी दिली. त्यानंतर परळीमधलं वातावरण बदललं. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली, पण वाल्मिक कराड सरेंडर झाल्यावर, त्याला कोर्टात हजर केल्यावर शांत असणारे त्याचे समर्थक आत्ता चिडले, कारण कराडवर मोक्का लागला. कारण परळीत चर्चा सुरू झाली, मोक्का लागला, आता अण्णाची सुटका होणं अवघड आहे. ज्या वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत कारवाई होऊ नये म्हणून लोक जमले, तो वाल्मिक कराड मोठा झाला गोपीनाथ मुंडेंच्या साथीनं. कॉलेजमध्ये शिकत असताना परळीत आलेला वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंच्या घरी घरकाम करत होता. पाहता पाहता त्यानं मुंडेंचा विश्वास संपादन केला, पुढे राजकारणात आणि मग सगळ्या परळीत जम बसवला. पण आज वाल्मिक कराडवर जो मोक्का लागलाय तो कायदा अस्तित्वात आणला गोपीनाथ मुंडेंनी. हा कायदा अस्तित्वात कसा आला? मुंडेंनी आणलेला कायदा आता त्यांच्याच कधीकाळच्या समर्थकाच्या अडचणी कशा वाढवू शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. हा तेव्हाचा काळ जेव्हा देशात अस्थिरतेचं वातावरण होतं. खास करून पंजाबमध्ये संघटित टोळ्यांची दहशत होती. हे कंट्रोलमध्ये आणण्यासाठी केंद्र सरकारनं टाडा म्हणजेच Terrorist and Disruptive Activities Prevention Act आणला, जो भारताचा पहिला अँटी टेररिस्ट लॉ होता. सगळ्या देशभरात टाडा लागू होता. सरकारी कर्मचाऱ्यांपासून देश सोडून गेलेल्या भारतीयांवर सुद्धा टाडा लागत होता. पुढं टाडा फक्त गुन्हेगारांवर नाही तर राजकीय नेत्यांवर सुद्धा लागला. साहजिकच टाडाचा गैरवापर होतोय अशी टीका देशभरातून होऊ लागली. टीकांचं रूपांतर आरोपांमध्ये झालं आणि प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. सर्वोच्च न्यायालयानं टाडा कायद्यातल्या तरतुदींवर आक्षेप घेतला आणि केंद्र सरकारला हा कायदा मागे घ्यायला लागला. हा तो काळ होता जेव्हा मुंबईतलं अंडरवर्ल्ड फॉर्ममध्ये होतं. वेगवेगळ्या कंपन्या अस्तित्वात येत होत्या. कंपन्यांमधला संघर्ष टोकाला गेला होता. मुंबईचे रस्ते दिवसाढवळ्या रक्ताचे सडे बघत होते. या टोळ्यांना टाडाची भीती होती. पण आता टाडा रद्द झाल्यानं मुंबई, पुणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागातली संघटित गुन्हेगारी डोकं वर काढेल अशी भीती महाराष्ट्राचे तेव्हाचे गृहमंत्री gopinath munde यांना होती. कारण टाडा अस्तित्वात नसल्यानं गुन्हेगार बाकीच्या कायद्यांमधल्या तरतुदीचा फायदा घेऊन तुरुंगाच्या बाहेर येत होते. संघटित गुन्हेगारी वाढत चालली होती. हे रोखण्यासाठी ठोस पाऊल उचलणं गरजेचं होतं. याची जबाबदारी गृहमंत्री या नात्यानं gopinath munde यांच्यावरच होती.
टाडा कायद्यातल्या ज्या ज्या कलमांवर सर्वोच्च न्यायालयानं आक्षेप घेतला ती कलमं टाळून महाराष्ट्रातली संघटित गुन्हेगारी रोखण्यासाठी कायदा आणायचा विचार गोपीनाथ मुंडेंनी केला आणि लागलीच त्या दिशेनं पावलं सुद्धा उचलली. मुंडेंनी राज्यातल्या अधिकाऱ्यांना दिल्लीला पाठवलं. पुढे जाऊन न्यायालयानं या नव्या कायद्यावर टाडाप्रमाणे शंका उपस्थित करू नये असा हेतू गोपीनाथ मुंडेंचा होता. सारासार विचार करून कायद्याची प्रत्येक चौकट अभ्यासून गुन्हेगारांवर आणि गुन्हेगारीवर जास्तीत जास्त वचक कसा आणता येईल याची आखणी करत गोपीनाथ मुंडेंनी हा कायदा आणला. Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मोक्का. 1999 मध्ये केंद्र सरकारनं मोक्का कायद्याला मंजुरी दिली आणि नायगावला झालेल्या पोलीस दलाच्या मेळाव्यात मुंडेंनी या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होत असल्याची घोषणा केली. तारीख 24 फेब्रुवारी 1999 महाराष्ट्र सरकारनं मोक्का कायदा अंमलात आणला. ही फक्त महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची घडामोड होती. गोपीनाथ मुंडेंनी मोक्का कायदा अस्तित्वात आणताना इतका बारीक विचार केला होता की 1999 मध्ये मोक्का कायदा अस्तित्वात आल्यापासून आज तागायत या कायद्यावर सर्वोच्च न्यायालयानं आक्षेप घेतलेला नाही. मुंडेंनी कायदा तयार करताना घेतलेली मेहनत राज्य आणि देश दोन्हीसाठी महत्त्वाची ठरली, कारण मोक्का अंतर्गत करण्यात येत असलेल्या कारवाईमुळे महाराष्ट्रातल्या विशेषतः मुंबई आणि पुण्यातल्या भाईगिरीला आळा बसला. मोक्क्याची ताकद आणि नसलेल्या त्रुटी बघून 2002 मध्ये देशाची राजधानी दिल्लीमध्येही मोक्का लागू करण्यात आला. आता मोक्का इतर कायद्यांपेक्षा वेगळा कसा आहे तर अट्टल आरोपी, गँगस्टर हे इतर कलमांमध्ये मिळणाऱ्या तरतुदींचा आधार घेत पळवाटा शोधतात, जामीन सुद्धा मिळवतात. पण जर मोक्का अंतर्गत कारवाई झाली तर जामीन लवकर मिळत नाही. मोक्काच्या सुनावणीसाठी विशेष मोक्का कोर्ट असतं. कायद्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून एखाद्या विरोधात मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करायचा असेल तर अतिरिक्त पोलीस आयुक्तांची परवानगी लागते. पण मागच्या 10 वर्षात आरोपीला संघटित गुन्हेगारीमुळे 2 वेळा अटक झाली असेल तर मोक्का लावता येतो. मोक्का कायद्याचा फायदा पोलीस तपासात सुद्धा होतो. जर IPC किंवा आता BNS अंतर्गत गुन्हा दाखल असेल तर आरोपीच्या विरोधात 90 दिवसाच्या आत न्यायालयात चार्जशीट दाखल करावी लागते. चार्जशीट दाखल झाली नाही तर आरोपीच्या सुटकेचा मार्ग मोकळा होऊ शकतो. पण मोक्का अंतर्गत कारवाई झाली असेल तर पोलिसांना चार्जशीट दाखल करायला 6 महिन्याचा वेळ मिळतो. तसंच मोक्का अंतर्गत अटक करण्यात आली असेल तर आरोपींची 30 दिवसांपर्यंत पोलीस कोठडी मिळते. इतर गुन्ह्यांमध्ये केवळ 15 दिवसांच्या पोलीस कोठडीची तरतूद आहे. मोक्का अंतर्गत कमीत कमी 5 वर्षांची शिक्षा होऊ शकते. गुन्हा जर जास्त गंभीर असेल तर फाशीची शिक्षा सुद्धा होऊ शकते. 1 ते 5 लाख रुपयांचा दंड सुद्धा सुनावण्यात येतो. थोडक्यात मोक्क्यामधल्या तरतुदी या जास्त कडक आहेत, ज्यात पळवाटा फारशा नाहीत. साहजिकच संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मोक्का महत्त्वाचा ठरतो. आता संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडसह 9 आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. त्यामुळं या प्रकरणाच्या तपासासाठी चार्जशीट दाखल करण्यासाठी पोलिसांना जास्तीचा वेळ मिळणार आहे. न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी त्यांचा जामिनाचा मार्ग कठीण झाला आहे.
पोलीस चौकशीत वाल्मिक कराड किंवा इतर आरोपी जे काही सांगतील तो त्यांचा कबुली जबाब म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. मोक्का लागल्यामुळं पोलीस सुद्धा चार्जशीट आणखी भक्कम करण्याचा प्रयत्न करतील. साहजिकच वाल्मिक कराड आणि इतर आरोपींच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. बीडमध्ये वाल्मिक कराड समर्थक कराडवर चुकीची कारवाई झाली, दबाव आणला गेला असा दावा करत आंदोलन करत आहेत. पण कराडवर जो मोक्का लागला तो अगदी सारासार विचार करून अंमलात आणला तो महाराष्ट्राचे तत्कालीन गृहमंत्री gopinath munde यांनीच. हाच कायदा आता बीडच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्याही केंद्रस्थानी आहे, कारण मोक्का लागलाय वाल्मिक कराडवर. तो वाल्मिक कराड जो गोपीनाथ मुंडेंच्या मदतीनंच मोठा झाला. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.